मी 2 मुलांचा बाप आहे, कधी काय करायचं ते मला माहीत आहे. माईक, पेन किंवा लॅपटॉपवाला कुणीही माणूस काहीही लिहितो, बोलतो, त्यानं काहीच फरक पडत नाहीये. ते आमच्याबद्दल निर्णय घेऊ शकत नाहीयेत. मी क्रिकेट सोडून कुठेही जाणार नाहीये. भारताचा चॅम्पियन कर्णधार Rohit Sharmaनं टीकाकारांना दिलेलं हे चोख प्रत्युत्तर. खरं तर ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या संपूर्ण सिरीजमध्ये रोहितच्या बॅटमधून धावा न निघाल्यानं त्यानं आता निवृत्ती घ्यावी असे सल्ले त्याला देण्यात आले होते. ज्या कर्णधारानं 5 महिन्यांपूर्वी टीम इंडियाला वर्ल्ड कप जिंकून दिला होता तोच कर्णधार संघाला नकोसा झालाय का अशा चर्चा देखील सुरू झाल्यात. रोहित लवकरच निवृत्त होईल अशाही बातम्या सोशल मीडियावर प्रसारित झाल्या. मात्र सिडनी कसोटीत बाहेर राहिलो असलो तरी मी निवृत्ती घेणार नाही असं रोहितनं ठणकावून सांगितले. नेमकं काय घडलं त्याचाच हा सविस्तर आढावा. हॅलो, मी ओंकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. खरं तर ऑस्ट्रेलिया दौऱ्यातील सुमार कामगिरीमुळे Rohit Sharmaच्या निवृत्तीच्या चर्चा रंगल्या होत्या. मात्र त्यात खरी भर पडली ती मुख्य प्रशिक्षक gautam gambhir यांच्या एका विधानानं. सिडनी टेस्ट पूर्वी झालेली पत्रकार परिषद टीम इंडियाकडून कर्णधार Rohit Sharmaऐवजी Gautam Gambhirनं घेतली. साधारणपणे संघाचा कर्णधार टेस्ट क्रिकेटच्या सामन्याच्या एक दिवस आधी पत्रकारांशी संवाद साधतात. मात्र Gautam Gambhirनं प्रेस कॉन्फरन्स घेतल्यानं चर्चांना चांगलंच उधाण आलं. rohit sharma 5व्या कसोटीत खेळणार की नाही असा सवाल गंभीरला केला असता उद्या विकेट पाहून आम्ही प्लेइंग 11 निवडू असं अजब उत्तर Gautam Gambhirनं देत खळबळ उडवून दिली. मुख्य कोच इथं प्रेसला उपस्थित असताना रोहितच्या गैरहजेरीबाबत कोणतीही चर्चा व्हायला नको असं म्हणत पत्रकारांनाच गंभीरनं उलट उत्तर दिलं. गंभीर जो सूचक संदेश द्यायचा होता तो त्यानं दिला, ते खरंही ठरलं. आपल्या कर्णधाराशिवाय म्हणजेच Rohit Sharmaशिवाय टीम इंडिया सिडनी कसोटीत मैदानात उतरली. Rohit Sharmaचं कसोटी करिअर जवळपास संपलंच यावर शिक्कामोर्तब झालं. माजी क्रिकेटपटू सुद्धा Rohit Sharmaच्या निवृत्तीबाबत नवनवीन अंदाज बांधू लागलेत, भाष्य करू लागलेत. rohit sharma निवृत्त झाल्यास मला आश्चर्य वाटणार नाही, कारण तो आता तरुण राहिलेला नाहीये. सिडनी कसोटीच्या शेवटच्या दिवशी जर भारत जागतिक कसोटी चॅम्पियनशिपच्या फायनलसाठी पात्र ठरला तर ती पूर्णपणे वेगळी बाब आहे, अन्यथा Rohit Sharmaच्या निवृत्तीची वेळ आली आहे असं मला वाटतं, असं रवी शास्त्री यांनी म्हटलं होतं. दुसरीकडं ऑस्ट्रेलियन दिग्गज मार्क वॉन सुद्धा रोहितवर टीका केली आहे. जर मी निवडकर्ता असतो तर मी Rohit Sharmaचा आभार मानला असतं आणि बुमराला कर्णधार बनवलं असतं असं म्हणत मार्क वॉनने सुद्धा भारतीय कर्णधारावर टीकेची झोड उठवली. त्यातच सिडनी कसोटीत रोहित बाहेर बसल्यानं त्याच्या निवृत्तीच्या चर्चांनी जोर धरला. मात्र आज खुद्द रोहितनं आपल्या रिटायरमेंटबाबत भूमिका जाहीर करत टीकाकारांची बोटं तोंडात घातली. rohit sharma म्हणाला, मी स्वतः सिडनी कसोटीतून बाहेर बसलो आहे, सध्या माझी बॅट चालत नाहीये, त्यामुळं मी निवडकर्त्यांना आणि कोचला सांगितलं आणि 5व्या कसोटीतून बाहेर बसण्याचा निर्णय घेतला.
मी 2 मुलांचा बाप आहे, कधी काय करायचं ते मला माहिती आहे. हा सामना भारतासाठी महत्त्वाचा आहे आणि जे खेळाडू चांगल्या फॉर्ममध्ये आहेत त्यांना संधी मिळावी म्हणून मी बाहेर बसण्याचा निर्णय घेतला आहे. आता धावा येत नाहीयेत, पण 5 महिन्यानंतरही धावा निघणार नाहीत याची शाश्वती नाहीये. मी खूप मेहनत करीन, पण हा निर्णय निवृत्तीचा नाहीये. माईक, पेन किंवा लॅपटॉपवाला कुणीही माणूस काहीही लिहितो, बोलतो, त्यांना काहीच फरक पडत नाहीये. ते आमच्याबद्दल निर्णय घेऊ शकत नाहीयेत. मी परिपक्व आहे, मी काय करतो हे मला माहिती आहे, असं म्हणत रोहित शर्मानं टीका करणाऱ्यांना सुनावलं. रोहितनं जरी लढण्याचा, पुन्हा मेहनत करून कसोटी संघात स्थान मजबूत करण्याचा विचार केला असला तरी वास्तविक ते वाटतं तितकं सोपं नाहीये. रोहितचं वय सध्या 37 आहे. त्यानं मागील 14 कसोटी डावात 11.07च्या सरासरीनं केवळ 155 धावा केल्यात. या काळात त्याच्या बॅटमधून फक्त एक अर्धशतक झळकलंय. रोहितनं या 14 डावांमध्ये केवळ 5 वेळा तो 2 अंकी धावसंख्या गाठू शकलाय, तर 9 वेळा तो 10 धावांच्या आत बाद झालाय. रोहितच्या क्षमतेला हे आकडे नक्कीच न शोभणार आहेत. पुढील 7 आठवड्यांनी ICC champions trophy होणार आहे. वनडेमध्ये रोहित शर्माला अजिबात तोड नाहीये, पण कसोटी क्रिकेटमध्ये लाल चेंडूचा सामना करणं त्याला अनेकदा अवघड गेले. खास करून परदेशी खेळपट्टीवर तग धरून खेळणं रोहितला जमलंच नाहीये. आउटसाइड the off stump चेंडूचा सामना करताना अनेकदा त्यानं विकेट गमावले. अशा वेळी मी पुन्हा येईनचा नारा रोहितनं जरी दिला असला तरी त्यात तो किती यशस्वी होतो हे देखील बघावं लागेल. बाकी तुम्हाला काय वाटतं, rohit sharma नव्या जोमानं कसोटी क्रिकेटमध्ये कमबॅक करेल का? त्याच्या बॅटमधून धावा निघतील का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. निचाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.